नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट होणारा रव्याचा केक. तर इथे मी यासाठी इथे दोन कप रवा घेऊन घेतलेला आहे. त्याला मिक्सरमध्ये थोडं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप आहे तेल, अर्धा कप आहे दही, हे आपल्याला छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे चांगलं फ्लफी होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक कप आहे पिठी साखर, ही सुद्धा आपल्याला यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ती साखरही पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर दळलेला जो रवा आहे तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आता एक कप दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून थोडं म्हणजे वन फोर्थ कप दूध मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा याला व्यवस्थित एकजीव म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला थोडं झाकून ठेवायचं आहे साधारण पंधरा ते वीस मिनटं. आणि पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्ही बघू शकता रवा हा छान फुलला आहे. त्यानंतर थोडं चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा आहे बेकिंग सोडा, त्यानंतर अर्धा चमचा आहे खाण्याचा सोडा, अर्ध्याहूनही कमी. त्यानंतर विलायचीची पावडर आहे, त्यानंतर टुटी फ्रुटी आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकतात. मी इथे टुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे. त्यानंतर हे सुद्धा आपल्याला यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुन्हा इथे मी वन फोर्थ कप दूध हे टाकून घेतलेलं आहे. म्हणजे एकंदरीत एक कप आणि वन फोर्थ कप दोन वेळेस असं याचं मेजरमेंट आहे. आणि आपल्याला अतिशय त्याची जी कन्सिस्टन्सी आहे पिठाची ती आपल्याला अशाच पद्धतीने हवी आहे. त्यानंतर इथे मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, ज्याचा आपण डाळ भात वगैरे लावतो, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. असं त्याला आपल्याला आता टॅप करून घ्यायचं आहे. कुकर हा पहिलेच दहा मिनटं प्रीहीट करून घेतलेला होता. केक शिजवताना नेहमी कुकर हा प्रीहीट करून घ्यायचा असतो दहा मिनटं अगोदर. आणि त्यानंतर इथे आपण आता केक प्रीहीट च्या कुकरमध्ये ठेवून घेतलेला आहे. साधारण या केक शिजायला पंचेचाळीस मिनटं किंवा पन्नास मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता सुरी अतिशय क्लीन निघालेली आहे आणि आपला केकही खूप छान आहे. दरवेळेस मैद्याचा केक न खाता हा रव्याचा केक तुम्ही नक्की बनवून बघा.
आणि पौष्टिकही आहे, मुलांसाठीही तुम्ही त्यांना डब्याला देऊ शकता. तुम्ही बघू शकता किती सुपर सॉफ्ट हा केक झालेला आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. इथे तुम्ही बघू शकता किती छान हा केक फुलला पण आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, नक्कीच असा केक बनवून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.